नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना एक खुशखबर या ठिकाणी द्यायची आहे. शेवटचे दोनच दिवस बाकी आहे. फ्री कौशल्य विकास प्रोग्राम या ठिकाणी आणलेला आहे. सारथी नावाची संस्था आणि IGTR नावाची एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. आपण जे स्किल डेव्हलपमेंट म्हणत असतो ना, त्या संदर्भात हे अत्यंत महत्त्वाचा हा प्रोग्राम आहे तुमच्यासाठी. 29/6/2024पर्यंत अर्ज करायचा आहे. प्रशिक्षण कोठे कसं होणार, तुम्हाला पुढे काय फायदे होतील ते या ठिकाणी सांगतो. जागा जवळपास 850 आहेत. बघा, सारथी नावाची संस्था आपल्याला माहीत आहे आणि दुसरी इंडो जर्मन टूल रूम, जिच्यामध्ये MSME technology centre आहे, जिला आम्ही IGTR म्हणतोय. औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर, जी भारत सरकारची संस्था आहे, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्यम मंत्रालयाअंतर्गतची. आता ही संस्था काय करते? मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या समाजाचे जे नॉन क्रिमिलेयर गटातले विद्यार्थी आहेत, युवक युवती आहे, यांच्यासाठी पूर्ण वेळ अनिवासी आणि निशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी ते अर्ज मागवत आहेत. तुम्हाला अर्ज भरायचे आणि त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी हे प्रशिक्षण भेटणार आहे. बघा, कोणाला काय संधी आहे ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी 10वी पासवर कोणकोणत्या संधी आहेत, 10वी पासवर किती जागा आहेत ते सांगतो. Certificate course in CNC turning and milling म्हटलेलं आहे. बघा, CNC turning and milling. दुसरं junior technician tool and die maker, condensed course in tool and die मेकिंगमधला हा कोर्स आहे. तिसरा असिस्टंट ऑपरेटर CNC turning आहे, टूल रूममधला कोर्स. चौथा असिस्टंट ऑपरेटर CNC milling आहे, टूल रूममधला कोर्स. हे सगळे 10वी पासवर असलेले कोर्स आहेत. SSCवरचे हे कोर्स आहेत. 12 महिन्याचे पहिले 2 कोर्स, नंतरचा कोर्स हा 6 महिन्यासाठी आहे. आणि इथे औरंगाबादमध्ये 25 25 25 25 अशा जागा आहेत. तुम्हाला औरंगाबाद या ठिकाणी हे कोर्स करावे लागतील तुमचा नंबर लागला तर. पुढचं ITI, ज्यांचं turner, fitter, machinist, grinder, tool, die maker आणि वेल्डर झालेला आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी कोर्स आहे. त्यामध्ये तो advance certificate course in CNC machining असेल, advance certificate course in machine maintenance आहे, certificate course in CNC machining आहे. हे ITIवरचे कोर्स या ठिकाणी आहेत. आणि इथेही जर बघितलं तुम्ही तर औरंगाबाद या ठिकाणीच 25 25 25 अशा जागा अव्हेलेबल आहेत तिन्ही कोर्ससाठी. त्यानंतर डिग्री आणि डिप्लोमा, ज्यामध्ये मेकॅनिकल, प्रोडक्शन, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगच्या या ठिकाणी जागा आहेत डिग्री आणि डिप्लोमावर. यामध्ये कोणकोणते कोर्स आहेत बघा. Post diploma in tool design and CAD आणि कॅम म्हटलेलं आहे. Post diploma in tool and die manufacturing म्हटलेलं आहे. ज्युनियर डिझायनर कॅड कॅम, त्यामध्ये तो मास्टर सर्टिफिकेटचा कोर्स आहे. ज्युनियर डिझायनर टूलचा कोर्स आहे. Technical survey supervisor computer aided engineering नावाचा एक कोर्स या ठिकाणी आहे आणि master certificate course in CNC technology आहे. हे सगळे डिग्री आणि डिप्लोमावाल्यांसाठी आहे. इथेही 25 25 25 जागा या प्रत्येक कोर्ससाठी औरंगाबादमध्ये आहे, पुण्यात आहे, कोल्हापूरमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे आणि वाळूज जे औरंगाबादमधलाच एक भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला याच्यातल्या काही कोर्सेसच्या जागा दिसत आहेत. पुढे डिग्री आणि डिप्लोमा, ज्यामध्ये मेकॅनिकल आहे, प्रोडक्शन आहे, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग, हे जे डिग्री किंवा डिप्लोमा आहे या संदर्भातले काही कोर्स जिथे औरंगाबादमध्ये तुम्हाला जागा आहेत. त्यामधला पहिला कोर्स जो आहे तो post diploma in mechatronics, master certificate course in mechatronics, त्याच्यानंतर प्रोसेस डिझायनर ऑटोमेशन, पुढे senior technician maintenance and automation हे कोर्स ऑटोमेशन हे कोर्स या ठिकाणी आहे. त्यानंतर डिग्री आणि डिप्लोमा जे आहे सिव्हिल इंजिनिअरिंग या ठिकाणी तुम्हाला जागा आहेत, औरंगाबादला आहेत, पुण्याला आहे, कोल्हापूरला आणि नागपूरला 25 25 25 जागा या ठिकाणी आहेत. यामध्ये तुम्हाला फ्रंट लाईन ज्युनियर सुपरवायझर कन्स्ट्रक्शनचा या ठिकाणी हा कोर्स आहे. Advance diploma in structural design and analysis आपण त्याला म्हणतोय. हे सगळं निःशुल्क असं प्रशिक्षण असणार आहे. सारथी संस्था पुणेमार्फत हे प्रशिक्षण निःशुल्क असेल. हे पूर्णकालीन असेल. तुम्हाला कालावधी त्या ठिकाणी आहे, किती कालावधीसाठी, काही 6 महिन्यासाठी, काही 12 महिन्यासाठी असे कालावधी आहेत. यामध्ये IGTR Aurangabad ही राष्ट्रीय पातळीवरची संस्था आहे, तिची उपकेंद्र आहेत वाळूज, औरंगाबाद, पुणे, नागपूर, कोल्हापूर, त्या ठिकाणी काही कोर्सेस असतील. हे अनिवासी असेल, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं इथे राहणं आणि जेवण मात्र तुम्हाला तुमचं करावं लागेल, मात्र कोर्सचा कोणताही खर्च तुम्हाला नसणार आहे. त्याच्यानंतर जे नॉन क्रिमिलेयरमधले आहेत मराठा, मराठा कुणबी 18 ते 35 वयोगटातील, त्यांनी ऑनलाईन अर्ज आणि त्या अनुषंगिक कागदपत्रासह सादर करावेत. ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरता येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला निवड झाली तर तुम्हाला कागदपत्र घेऊन जावं लागेल. अर्जामधून निकषांच्या आधारे छाननी करून तुम्हाला प्रवेश पात्रता परीक्षा आणि मुलाखतीसाठी बोलवले जाईल. ओके, आणि ती यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल असं म्हटलेलं आहे. आणि अपूर्ण असलेले अर्ज नंतर विचारात घेतले जाणार नाहीत. पात्रता परीक्षेमध्ये इंग्रजी, गणित, सामान्य ज्ञान हे विषय असतील. नॉन क्रिमिलेयर किंवा EWSचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. पुढे शाळा सोडल्याचा दाखला तो महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षण केंद्र त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. त्या ठिकाणी जाऊन आता या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, खाली QR code तुम्हाला देतोय, तो स्कॅन करून किंवा तुम्हाला या ठिकाणी संस्थेचं संकेतस्थळ आहे तेही देतो, त्यावर स्कॅन करून तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहे. IGTRचं आणि सारथीचं दोन्ही संकेतस्थळावर या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करता येईल. पुढे अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 29/6/24 आहे. कागदपत्र पडताळणी, प्रवेश परीक्षा ही 3/7/2024ला, मुलाखती म्हणजे 2 दिवसात तुमचं या ठिकाणी होणार आहे आणि प्रशिक्षण 8/7पासून सुरू होणार आहे. एकदम फास्ट आहे प्रशिक्षण तुमचं. एकतर औरंगाबादला राहील, तिथे तुमचं सिलेक्शन झालं तर, किंवा वाळूज औरंगाबादला सिलेक्शन झालं तर त्या ठिकाणी तुमचं प्रशिक्षण राहील आणि सब सेंटरच्या ठिकाणी झालं तर तिथे राहील. आता अर्जामध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे, तर सगळं पहिला मुद्दा म्हणजे तुम्हाला त्या वेबसाईटवर जो अर्ज आहे तो भरायचा आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स जोडायचे, शाळा सोडल्याचा दाखला जोडायचा आहे, नॉन क्रिमिनल जोडायचं आहे, जन्मदाखला जोडायचा आहे. तो नसेल तर तुम्हाला ते तुमच्या एज्युकेशनलवरून ते जिथे जन्मतारीख आहे तिथूनही जमेल. रहिवासी प्रमाणपत्र आहे, आधार कार्ड, स्वतःचा फोटो, सही आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट म्हटलेलं आहे इथे या ठिकाणी. तो एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला हा QR code दिला आहे, हा स्कॅन करूनसुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. वेबसाईट igtr.oaur.org नावाची वेबसाईट आहे. तुम्हाला काही अडचण आली, फोन नंबर्स या ठिकाणी आहे. तुम्ही इतर बाबी समजा मेडिकल फिटनेस संदर्भातलं वगैरे त्या बाबी यांना फोन करून विचारू शकतात. तुम्हाला वेगवेगळ्या संस्थांचे फोन नंबर, मेल ID आणि पत्ते सगळं काही दिलेलं आहे. तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊनसुद्धा भेटू शकतात तुम्हाला काही अडचण असेल तर, आणि फॉर्म भरू शकतात. मित्रांनो, संधी आहे तुमच्यासाठी Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. आपण इतर परीक्षांची तयारी करत असतो, मात्र वरील या भरतीमध्ये तुम्हाला नक्कीच चान्स आहे आणि या संधीचं सोनं करा. फ्रीमध्ये आहे, नक्कीच फायदा करून घ्या. थांबतोय, धन्यवाद.